C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अंगणवाडी बिट वरध अंतर्गत पोषण माह समारोप निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पंचायत समिती राळेगाव अंतर्गत प्रत्येक अंगणवाडी केंद्र स्तरावर सप्टेंबर दोन हजार चोवीस पोषण माह म्हणून साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वरद येथे वरद बीट स्तरीय पोषण माह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाल विकास प्रकल्प अधिकारी सागर विठाळकर हे होते. तसेच प्रमुख उपस्थितीत श्रीमती तारा डोफे, वंदना गेडाम, योगिता बावणे, सुनीता तांगडे, शीला नगराळे ह्या मंचावर उपस्थित होत्या. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आहार प्रात्यक्षिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सागर विटाळकर बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी आहार, आरोग्य, स्वच्छता याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच अंगणवाडी सेविका ममता गजबे, संगीता मोहोद व अर्चना जांभूळकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी विविध स्पर्धा, रांगोळी तसेच विविध प्रकारची बडबडगीते सादर करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साधना बुद्धेवार, प्रास्ताविक प्रणाली बोदाडे व आभार आम्रपाली खोब्रागडे यांनी मानले. यावेळी कांताबाई झुंझुरकर, मनोरमा कोवे, मीनाक्षी चिडाम, पौर्णिमा बोदाडे, मुक्ता नेहारे, महानंदा लढी, जनाबाई परचाके, ललिता माणगी, कोमल कन्नाके, सुनंदा शिंदे, हेमलता मेश्राम, राधा टेकाम, चेतना मेटकर, सुनीता दारुंडे, प्रणाली मेश्राम, प्रमिला तोडासे उपस्थित होत्या. सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी भरभरून प्रतिसाद दिला. मदतनीस यांनी खूप परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
हो ना. वर्षावर.